बंद देवळाबाहेरून मी देवाला फुले वाहिली. बंद देवळाबाहेरून मी देवाला फुले वाहिली. हळूच दाराआडून त्याने भीती माझी पाहिली. भजन नाही, नाही प्रार्थना, ना म्हटली कुठली गाणी. जे सांगायचे होते मजला वदले डोळ्यातील पाणी. कुठून आला आवाज कानी चाचपून जरा मी पाहिले. कुठून आला आवाज कानी चाचपून जरा मी पाहिले. लक्षात आले नैवेद्याचे ताट आणायचे राहिले. घेऊन निघालो होतो देवा, घेऊन निघालो होतो देवा, रस्त्यात भेटला भुकेला. नैवेद्याचा घास तुझा मी त्याला मग देऊ केला. चेहऱ्यावरती दाटून आले भाव तयाचे भोळे. उपकाराची जाणीव त्याचे बोलत होते डोळे. हळूच दिली तृप्तीची ढेकर त्या खंगलेल्या पोटाने. हळूच दिली तृप्तीची ढेकर त्या खंगलेल्या पोटाने. अस्फुट आशीर्वादही दिले रखरखीत ओठाने. क्षमस्व देवा, नैवेद्य तुझा आणू न शकलो इथे. अरे वेड्या, देव म्हणाला, ग्रहण केला मी तिथे. येऊ नको मंदिरात माझ्या, घरामध्येच थांब. येऊ नको मंदिरात माझ्या, घरामध्येच थांब. आयुष्याची दोरी तुझ्या बघ होते कशी लांब. लहान मुलात शोध मला, असेन मी पानाफुलात. लहान मुलात शोध मला, असेन मी पानाफुलात. सापडेन तिथेच तुला मी दीनदुबळ्यांच्या मनात. मलाही झालाय नकोसा हा मंदिरातला थाट. मलाही झालाय नकोसा हा मंदिरातला थाट. गरिबांच्या रूपात तुझीच मी बघत राहीन वाट. गरिबांच्या रूपात तुझी मी बघत राहीन वाट.